गणपती बाप्पाचं जल्लोषात स्वागत झालंय. संपूर्ण महाराष्ट्र गणरायाच्या जल्लोषात बुडालाय. पण गणपतीचा महिमा हा काही महाराष्ट्र किंवा भारतापुरता मर्यादित नाही, हा तो भारताबाहेरही पोहोचलाय. तर आज आपण पाहूया की कुठल्या कुठल्या देशात गणपती बाप्पाच्या महिमा आहे आणि त्याची पौराणिक सूत्र काय आहे. थायलंडमध्ये इसवी सन 15व्या शतकापासून गणेश मूर्ती आढळतात. त्या काळातल्या कांस्य मूर्ती आजही आपल्याला संग्रहालयात पाहायला मिळतात. इथं बाप्पाला Frapikanet किंवा फ्रापिकाने स्वान म्हणतात. कला, शिक्षण, संगीत व नाट्य यांच्या अधिपती बाप्पाला मानलं जातं. बँकॉकमधील सेंट्रल वर्ल्ड जवळील खुले गणेश मंदिर या कलाकार व व्यापारी लोकांसाठी विशेष आकर्षण आहे. कलाकार, व्यापारी व विद्यार्थी त्याला आपलं मार्गदर्शक मानतात. थायलंडच्या फाईन आर्ट्स डिपार्टमेंटच्या लोगोमध्येही गणेश आहे. म्हणजेच कला व संस्कृतीच्या अधिकृत प्रतीकात गणेशाचा समावेश.